Kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघ अर्थात गोकुळनं डिबेंचर पोटी कापून घेतलेल्या दूध उत्पादकांच्या रकमेबाबत काहीही प्रतिसाद दिलेला नाही आणि त्यामुळं ऐन दिवाळीच्या तोंडावर दूध संकलक संस्था आणि दूध उत्पादकांना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागणार आहे. आज दूध उत्पादकांनी मोर्चाचं आयोजन केलंय. गाई आणि म्हशींसह हा मोर्चा गोकुळच्या प्रधान कार्यालयावर काढण्यात येईल. तर आज सकाळी सर्किट हाऊस ते ताराबाई पार्क इथं gokul कार्यालयावर हा मोर्चा काढण्यात येणार आहे.
मी या मोर्चामध्ये उद्या सहभागी होणार आहे. हा मोर्चा सर्किट हाऊसपासून ताराबाई पार्कच्या ऑफिसपर्यंत काढला जाईल. तर माझी सर्व दूध उत्पादकांना आणि सर्व संस्था प्रतिनिधींना विनंती आहे की तुम्ही सुद्धा जास्तीत जास्त संख्येने या मोर्चामध्ये सहभागी व्हा. हा मोर्चा कुणाला नुकसान पोचवण्यासाठी नाही आहे, हा मोर्चा गोकुळच्या विरोधात नाही आहे. तर जी कपात केलेली आहे ती शेतकऱ्याला परत मिळावी, त्या संस्थांना परत मिळावी, किमान नाही तर दूध बिल फरकामध्ये वाढ करून मिळावी, अशा प्रकारचं निवेदन हे प्रशासनाला देण्यासाठी हा मोर्चा असणार आहे.
या संदर्भात बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी शेखर पाटील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. शेखर, साधारण किती वाजता मोर्चाला सुरुवात होणार आहे, कशा प्रकारे मोर्चाची तयारी करण्यात आलेली आहे, काय तपशील आहेत?
विक्रांत, 9 वाजता हा मोर्चा जो आहे तो सुरू होणार होता. मात्र संपूर्ण जिल्ह्याभरातील अनेक दूध संस्थांचे प्रतिनिधी, शेतकरी, उत्पादक जे आहेत ते या मोर्चामध्ये सहभागी होणार आहे. त्यामुळं अर्थातच याला काही उशीर होण्याची शक्यता आहे. मात्र दरवर्षी दिवाळीच्या निमित्तानं प्रत्येक दूध संस्थांना, प्रत्येक दूध उत्पादकांना बोनस म्हणून काही रक्कम दिली जाते, जी 136 कोटी इतकी गोकुळकडून यावर्षी फरक म्हणून जाहीर करण्यात आलेली आहे. मात्र या 136 कोटींमधली जवळपास 40% इतकी रक्कम जी आहे ती डिबेंचर म्हणून त्या ठिकाणी कपात करण्यात आलेली आहे. आणि म्हणूनच या सगळ्या पार्श्वभूमीवरती ही रक्कम मोठ्या प्रमाणात आहे. ही मोठ्या प्रमाणात असलेली रक्कम जर कपात केली तर शेतकऱ्यांना त्या पद्धतीचा फरक जो आहे तो मिळणार नाही. म्हणूनच फरकामध्ये वाढ करावी अशी एक प्रमुख मागणी जी आहे ती या सगळ्या मोर्चाच्या माध्यमातून केली जाणार आहे. शिवाय ही जी रक्कम कपात केलेली आहे ती तात्काळ रद्द करावी आणि आम्हाला जे फरक जाहीर केलेला आहे तो पूर्ण त्या ठिकाणी मिळावा अशी सगळ्यांची मागणी आहे. आणि म्हणूनच हा मोर्चा जो आहे तो आज आयोजित केलेला आहे. या मोर्चाच्या माध्यमातून जवाब दो अशा पद्धतीच्या घोषणा असणार आहेत आणि त्याच मोर्चाचं नाव देखील जवाब दो अशा पद्धतीने ठेवले. त्यामुळे निश्चितच हा मोर्चा निघाल्यानंतर आता कशा पद्धतीने शेतकरी जे आहेत ती ही आपली मागणी त्या ठिकाणी मांडणार आहेत, कशा पद्धतीने हा मोर्चा जो आहे तो पूर्ण होणार आहे हे पाहणं गरजेचं आहे. विक्रांत.
बरं, धन्यवाद शेखर या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.